नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल अतिशय आनंदाची बातमी तुमच्या समोर आलेली आहे. त्याची खूप तुम्ही दिवसापासून प्रतीक्षा करत आहात की डिसेंबर हप्त्याची का तारीख आतापर्यंत बघा, तुम्हाला ॲडव्हान्समध्ये 2 हप्ते दिलेले आहेत की तुमचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे 3000 रुपयांचा हप्ता देखील जमा झालेला आहे. परंतु डिसेंबर हप्त्याबद्दलची तुम्ही वाट पाहत होता, त्याबद्दल आजच्या तारखेचं हे महत्त्वाचं अपडेट प्रसिद्ध झालं आहे. महत्त्वाची न्यूज आली आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी महत्त्वाचे अपडेट पत्रकारांना देताना पाहिलेलं आहे. लाडकी बहीण योजनेबद्दलची महत्त्वाची गुड न्यूज त्यांच्याकडून देण्यात आलेली आहे. डिसेंबरच्या हप्त्याची तारीख समोर आलेली आहे. अखेर या दिवशी तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. मग नेमकी तारीख काय असणार आहे ते देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समोर पाहणार आहोत. तर कधीपर्यंत हे पैसे जमा होतील याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात डिसेंबरचे पैसे हे कधी जमा होणार याकडे संपूर्ण राज्यातील लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं होतं. अखेर आता या संदर्भात मोठे अपडेट समोर आले आहे. काय अपडेट असणार आहे संपूर्ण माहिती आपण पाहूयात. तर पहा, ज्या कुटुंबांचं आर्थिक उत्पन्न कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी महाराष्ट्र सरकारकडून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. राज्यातील निवडणुका अगोदर घेण्यात आलेल्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा ही करण्यात आली होती. त्यानंतर लगेचच या योजनेची अंमलबजावणी सुद्धा झालेली. जुलैपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा होण्यास सुरुवात झाली. आता या योजनेअंतर्गत दर महिन्याला 1500 रुपये लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतात आणि जुलै महिन्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली. आतापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि नोव्हेंबर असे 5 महिन्यांचे 5 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. त्यापैकी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा हप्ता हा एकत्रच आचारसंहिता लागण्यापूर्वी 9 ऑक्टोबर रोजी जमा करण्यात आले होता. महिलांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये एकाच वेळी जमा झाले होते. त्यानंतर राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितांमध्ये ही योजना काही काळ स्थगित करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा एकदा आचारसंहिता संपताच हालचालींना वेग आला आणि डिसेंबरचे पैसे हे कधी येणार याकडे सर्वच राज्यातील लाडक्या बहिणींचे लक्ष हे लागलेले आहे. त्यासाठीच आता दिलासादायक बातमी ही समोर आलेली आहे, ती म्हणजे डिसेंबरचे पैसे आता येत्या 2 ते 3 दिवसामध्ये महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. याबाबत भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे येत्या 2-3 दिवसात मिळतील असं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. तर मित्रांनो, याच दरम्यान दुसरीकडे लाडकी बहिणी ज्यांनी अर्ज केले होते मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे किंवा इतर काही कारणांमुळे त्यांच्या अजूनही त्यांना एक रुपया देखील मिळाला नव्हता. अशा महिलांच्या खात्यामध्ये थकीत पैसे येण्यास सुरुवात देखील झाली आहे. शुक्रवारपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर आता डिसेंबरचे पैसे देखील येत्या 2-3 दिवसामध्ये महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितांमुळे लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत काही अर्जाची छाननी ही बाकी होती, त्यामुळे त्या प्रक्रियेला देखील आता वेग आलेला आहे. अशा पद्धतीने आता शेवटी शेवटी अर्ज केलेल्या महिलांना सुद्धा डिसेंबर महिन्याचा 6वा हप्ता आणि आतापर्यंत एकही रुपया न मिळालेल्या बहिणींना देखील मागील थकीत सर्व हप्ते येत्या 2-3 दिवसामध्ये लवकरात लवकर जमा होणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता चिंता करू नका. लाडकी बहीण योजनेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या सर्व मित्रांना आणि लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.